नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत करतो आपले NEWS 24 तास महाराष्ट्रवर. मंडळी, अंबडमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा गोंधळला आहे, संभ्रमावस्थेत आहे. नेमका निर्णय काय घ्यावा हेच कळत नाही. जांगडगुत्ता झालाय हे आम्ही म्हणत नाही, अशी टीका विरोधी पक्षांमधून होत आहे. ज्या मित्र पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष सोबत युती केली नाही आणि ज्या मित्र पक्षासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने युती केली, मात्र काही तासांमध्ये तोडली, आता त्या दोन्हीही पक्षांमधून वरील प्रमाणे टीका ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर होत आहे. याला कारणही तसंच आहे, कारण मागील काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने घेतलेले निर्णय आणि पक्षातील नेत्यांमध्ये असणाऱ्या समन्वयाचा अभाव आज स्पष्टपणे दिसून येत असल्यामुळे विरोधकही आता वरील प्रमाणे प्रचार करू लागले आणि यावरच आहे आजचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. मंडळी, अमावस जिसकी फितरत हो कभी पूनम नहीं होती, अमावस जिसकी फितरत हो कभी पूनम नहीं होती, और मोहब्बत जिसको कहते हैं कभी एकदम नहीं होती, जहां भी धूप हाकिम हो वहां शबनम नहीं होती, और कहां अब ढूंढते हो तुम किसी तहजीब की दौलत, जो बेवफा होते हैं अपनों से उनके हिस्से में जीत की परचम नहीं होती. मंडळी, अंबड नगरपालिका निवडणूक ही सर्वच पक्षांसाठी विशेष ठरत आहे. स्थानिक पातळीवर युती तुटल्यामुळे भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट हे स्वतंत्रपणे निवडणूक लढवित आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व काँग्रेस यांनी त्यांच्यासमोर आव्हान उभे केलं आहे. अचानक ऐनवेळी भाजपाने साथ सोडल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिंदे सेनेची चांगलीच पंचायत झाली होती. परंतु शिंदे सेनेने जवळपास आपली 18 उमेदवार जमवून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारही तयार केला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 9 उमेदवार फक्त ते देऊ शकले. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला अंबडमध्ये देता आलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जुने नेते म्हणून अरविंद चव्हाण, तर आता काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उबाठामधून दाखल झालेले माजी आमदार शिवाजीराव चोथे असे या पक्षाला दोन जुने जाणते नेते मिळालेले आहेत. या दोन्ही नेत्यांची काम करण्याची शैली वेगळी आहे आणि निवडणुकीत ती स्पष्टपणे दिसूनही येते. अंबड नगरपालिका निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारासाठी प्रचार प्रसार करण्यासाठी माजी आमदार अरविंद चव्हाण हे काही जास्त फिरताना दिसत नाहीत. ते या प्रचार प्रचारापासून अलिप्त का आहेत? पक्षाची ताकद कमी पडते का की योग्य वेळीच वाटाघाटी करून दोन चार तरी जागा पदरात पाडून घेतल्या असत्या तर सुखासुखी भाजपासोबत राहता आलं असतं, असं कुठेतरी त्यांना वाटतंय का? भाजपा, शिंदे सेना, महाविकास आघाडी या सर्व पक्षांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिला, मात्र अंबडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देता आला नाही. पक्षामधील नेत्यांमध्ये स्थानिक पातळीवर समन्वयाचा अभाव आहे का? हे प्रश्न आम्ही का विचारतोय मंडळी? कारण काहीच दिवसांपूर्वी म्हणजे अवघ्या 72 तासांपूर्वी जरी आपण म्हणाल तरी चालेल, अंबड राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने शिंदे सेनेसोबत युती केल्याची घोषणा केली होती. त्यांच्या प्रचार सभांना आणि कार्यालयाच्या उद्घाटनांनाही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्षातील कार्याध्यक्षांनी हजेरी लावली होती आणि अवघ्या 72 तासानंतरच शिंदे सेनेच्या शिवसेनेच्या बॅनरवर राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्याचं पोस्टर नाही या एवढ्या कारणासाठी युती तोडल्याची घोषणा केली. त्यांच्या कोणत्याही उमेदवाराला आमचा पाठिंबा नाही आणि आमचंही पोस्टर किंवा बॅनर त्यांनी वापरू नये अशी पत्रकार परिषद सुद्धा जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांनी घेतली. आता प्रश्न उरतो की मग नगराध्यक्ष पदासाठी नेमका पाठिंबा कोणाला द्यायचा? कारण या पक्षाने तर काही नगराध्यक्ष पदाला उमेदवार दिलेला नाही. जनतेला नेमकं काय आव्हान करायचं की नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या उमेदवाराला मतदान करा, तर अजूनही यामध्ये एक वाक्यता नाही. वरिष्ठ सांगतील, वरिष्ठ निर्णय घेतील. मतदानाला अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. आता निर्णय नेमका कधी होणार? अंबड नगरपालिका निवडणूक ही सर्वच पक्षांसाठी विशेष ठरत आहे. स्थानिक पातळीवर युती तुटल्यामुळे भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट हे स्वतंत्रपणे निवडणूक लढवित आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व काँग्रेस यांनी त्यांच्यासमोर आव्हान उभे केले आहे. अचानक ऐनवेळी भाजपाने साथ सोडल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिंदे सेनेची पंचायत झाली.
कुठेतरी अंबडमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा गोंधळलेला आहे, संभ्रम अवस्थेत आहे. नेमका निर्णय काय घ्यावा हेच कळत नाही, जांगडगुत्ता झाला आहे. कारण पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके म्हणतात की पक्षाने 9 उमेदवार उभे केले आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून आलेले माजी आमदार शिवाजीराव चोथे यांची जर आपण फेसबुक पोस्ट, एक दिवसापूर्वीची फेसबुक पोस्ट आहे, ती जर पोस्ट आपण पाहिली तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचं बॅनर त्यावर प्रसिद्ध केलंय आणि त्यावर लिहिलंय सुद्धा की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार, अधिकृत उमेदवार या शब्दावर आम्ही भर देतोय. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आणि स्क्रीनवर सुद्धा आपल्याला ते दिसत आहे. तर यांना निवडून देण्याचं आणि यांना मत देण्याचं आव्हान त्यांनी केलंय, पण फक्त 5 प्रभागातील उमेदवारांची बॅनर आपल्या फेसबुक पोस्टवर त्यांनी टाकलेले आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 5 व प्रभाग क्रमांक 10 आणि 11 अशा त्या 5 प्रभागांचा समावेश. मग नेमका प्रश्न निर्माण होतो की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेमके किती उमेदवार उभे आहेत, हा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यातही माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी पक्षाचे अधिकृत उमेदवार असं जाहीर केलं. मग उरलेले उमेदवार हे पक्षाचे अधिकृत उमेदवार नाहीत का? विशेष म्हणजे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांच्या मातोश्री या सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून प्रभाग क्रमांक 9 मध्ये निवडणूक लढवित आहेत. त्या उमेदवारांचा प्रचार प्रसार हे माजी आमदार शिवाजीराव चोथे का करत नाहीत? पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके म्हणतात की पक्षाचे एकूण 9 उमेदवार आहेत आणि पक्षातील दुसरे नेते माजी आमदार शिवाजीराव चोथे हे केवळ 5च प्रभागातील उमेदवारांचा अधिकृतपणे प्रचार आणि प्रसार करताना दिसतात. त्यामुळे पक्षामधील नेत्यांमध्ये समन्वयाचा अभाव निश्चित आहे हे यावरून स्पष्ट होतं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातील नेत्यांचे वेळोवेळी बदलणारे निर्णय, निवडणुकीत नेत्यांची सक्रिय प्रचार प्रसारापासून असलेली दुरी, पक्षातील नेत्यांची संभ्रम अवस्था आणि नेत्यांमधील समन्वयाचा अभाव पक्षाला कितपत उपयोगी ठरतो हे येणाऱ्या 2 दिवसातच कळणार आहे. तर मंडळी, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राजकारणातील अशाच अंदर की बात असणाऱ्या, ज्या दाबल्या जातात त्या बातम्यांसाठी, ज्या जनतेच्या हिताच्या आहेत, ज्या जनतेला माहीत व्हाव्यात त्या बातम्यांसाठी आपण नेहमीच बघत राहा न्यूज 24 तास महाराष्ट्र. तोपर्यंत मी सचिन माहोर आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया न्यूज 24 तास महाराष्ट्रवर. तोपर्यंत धन्यवाद.